मी पंजाब हवामान अभ्यासक मुक्काम पोस्ट शिरो जिल्हा पण आज आहे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून तर परत शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज चार तारखेपासून राज्यामध्ये अं अडी तीन वाजेपर्यंत सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर आता पावसाचा आज जोर आजपासून ओसरणार आहे म्हणून हे देखील लक्ष द्यायचं पण राज्यात आज जरी चार सप्टेंबर असलं तर आज राज्यामध्ये काही भागामध्ये पाऊस पडणार आहे तर सांगायचं झालं तर आज राज्यामध्ये सोलापूर लातूर बीड परभणी नांदेड त्याच्यानंतर यवतमाळ हिंगोली अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर तसेच अकोला बुलढाणा या भागात तसेच जळगाव जळगाव जामो त्याच्यानंतर धुळे नंदुरबार या भागामध्ये आज पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज घ्यायचा म्हणजे आज पाऊस जवळपास सांगायचं झालं तर सोलापूर लातूर या भागामध्ये या भागाकडे पडणार म्हणजे मराठवाड्या आणि विदर्भाकडे आज पाऊस असणार आहे दुपारच्या नंतर म्हणजे चार पाचच्या दरम्यान म्हणजे काळखोट टावा येईल आणि पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर उर्वरित राज्यात सांगायचं झालं तर विभागा सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात सूर्यदर्शन होईल हे देखील लक्षात यायचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात जाताना दोन चार दिवस म्हणजे चांगलं दुपारपर्यंत सूर्यदर्शन होणार आले तर एखादी सरी येईल म्हणून हे लक्षात येतं पण त्याच्यानंतर कोकणात देखील पाऊस चालू राहील त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रात देखील नंदुरबार त्या भागामध्ये दिवसभरमध्ये तीन चार वाजेपर्यंत ऊन पडायला रात्रीच्या पावसाच्या सरी येऊन जाते म्हणून हा अंदाज लक्षात राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे आजपासून जवळपास म्हणजे आज चार सप्टेंबर ते अकरा सप्टेंबर दरम्यान पावसाचा जोर आहे म्हणून हे अंदाज लक्ष राज्यात एकंदरीत प्रसिद्ध व्यक्ती तर राज्याभरू आता फक्त पाऊस म्हणजे अकरा तारखेपर्यंत म्हणजे पाऊस म्हणजे गणपती आगमन आगमनपासून ते विसर्जनपर्यंत राज्यात असा खूप मोठा असा पाऊस राहणार नाही म्हणून अंदाज लक्षात पण पाऊस येणार फक्त दिवसभर समजा कडक सूर्यदर्शन राहील आणि त्याला लवकर अर्ध्या एक तासाचा पाऊस पडून जाईल सर्व नसणारे भाग बदलत पडणारे म्हणून अंदाज लक्षात आहे म्हणजे आज चार सप्टेंबरपासून ते जवळपास अकरा सप्टेंबरपर्यंत राज्यामध्ये धुळे जिल्हा जळगाव जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोला अमरावती वाशिम ह्या पट्ट्यामध्ये आणि त्याच्यानंतर इकडं नांदेड सोलापूर लातूर परभणी म्हणजे ह्या असे याव्यासी इतक्या भागामध्ये म्हणजे आणि पाच सहा दिवस जरा जोराचा पाव वाढणार आहे आणि याच्यापेक्षा उर्वरित राज्यात मात्र फक्त तुरळक ठिकाणी कुठंतरी बघ पडत एवढा मोठा काही पडणार नाही म्हणून अंदाज लक्षात फक्त वगैरे दहा बारा जिल्ह्यामध्ये मध्ये परत एक सांगतो नाशिकचा वरचा भाग त्याच्यानंतर नंदुरबार धुळे जळगाव त्याच्यानंतर इकडं सिल्लोड शिल्लोडपर्यंत हां त्याच्यानंतर सिंदगेट राजा त्याच्यानंतर जळगाव जामोद बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा वाशिम हिंगोली यवतमाळ म परभणी बीड जालना त्याच्यानंतर लातूर सोलापूर आणि इकडं सांगलीपर्यंत भागापर्यंत असा असं या पट्ट्यापर्यंतच पावसाचा म्हणजे अकरा तारखेपर्यंत थोडा जास्त पडणार आहे म्हणजे लय नुकसानदारक नाही पडणार म्हणून हाणत आहे पण पाऊस या पट्ट्यात राहणार उर्वरित राज्यात मात्र पाऊस विखुरलेला स्वरूपाचा फडल आणि उघड देणार आहे म्हणून हा अंदाज लागता अचानक वातावरणात बदल परत एक दिला जाईल दे, धन्यवाद